अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी संदेश तुमच्यासमोर येणं हा काही योगायोग नाही. स्वामी तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. आता तुमच्या जीवनातील समस्या दूर होतील हे ऐकल्यावर खूप जणांचे नशीब मार्गी लागलं आहे. तुझे दुःख आता आनंदात बदलणार आहे आणि अपयशाचे रूपांतर आता यशात होणार आहे. दुःखाचे रूपांतर सुखात होणार आहे. स्वामींच्या कृपेने सर्व समस्या दूर होतील. मनापासून विश्वास असेल तर हा शक्तिशाली संदेश लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ लिहून काढा. स्वामी सदैव वाईट लोकांपासून, वाईट परिस्थितीपासून तुमचे रक्षण करतील. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 8 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात की बाळा, आजचा हा व्हिडिओ असाच तुझ्यासमोर आलेला नसून तुझ्यासाठी एक दैवी संकेत आहे. माझ्या बाळा, एक मोठे आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत, आर्थिक आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत आणि या आशीर्वादाची गरज असल्यास अशक्यही शक्य करतील स्वामी टाईप करा. तुमच्या कुटुंबाचे आर्थिक भविष्य कायमचे बदलून टाकेल. तुमच्या आयुष्यात एक असा चमत्कार अनुभवण्यासाठी तयार व्हा जो तुम्हाला केवळ संपत्तीच नाही तर नाते संबंधांनी समृद्ध करेल आणि शांतीची भावना देईल. मी सदैव तुमच्या पाठीशी असणारा देव आहे. माझे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी कायम असतात. माझ्यावर विश्वास ठेवून तुम्हाला तुमच्या परिस्थितीत एक असाधारण बदल दिसेल. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी एका भक्ताला हा संदेश शेअर करा. देव तेही देईल ज्याची तुम्ही अपेक्षा सोडली होतीस. आता तुमचे दुःख आनंदाने बदलले जाईल. तुमचे अपयश हे यशामध्ये बदलले जाईल. बाळा, तू चिंता सोड. प्रेम आणि आस्था या दोन गोष्टी आपल्या हातामध्ये आहेत. आपल्या मनात एकदा भक्ती निर्माण झाली तर कणाकणात परमेश्वर वास करतो. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्य म्हणजे भविष्यकाळ किंवा भूतकाळ नाही, तर आयुष्य म्हणजे वर्तमान आहे. जे घडून गेलं ते तू बदलू शकत नाही आणि जे घडणार आहे ते थांबवू शकत नाही. मग केवळ वर्तमानाचा विचार कर, आनंदी राहा, खुश राहा. कुणाला आपण मदत केली, काही दिलं, दान केलं तर त्या गोष्टीचा कधीच अहंकार करू नका. कुणाला काही दिल्याचा अहंकार कधीही बाळगू नका.
कुणास ठाऊक, जे तुम्ही देताय ते कदाचित तुमच्यावर असलेल्या मागच्या जन्माचे कर्ज असू शकते. विनाकारण काहीच घडत नसते. सुखदुःख हे आपल्या कर्मानुसार आपल्याला मिळत असते. जेव्हा तुम्ही ईश्वराशी जोडले जाता तेव्हा ईश्वर तुमची परीक्षा घेते. काही लोक त्याला दुःख म्हणतात तर काही लोक त्यालाच देवाची कृपा समजतात. आपल्या परमेश्वराला पूर्णपणे समर्पित व्हा. तो परमेश्वर तुम्हाला सगळ्या पापांपासून मुक्त करेल. तेवढा विश्वास, प्रेम परमेश्वरावर करा, मग तुमच्या चिंता परमेश्वर दूर करेल. स्वामी म्हणतात, आम्ही हात पकडतो तो सोडण्यासाठी नाही, आमच्या भक्ताला मार्ग दाखवण्यासाठी, दुःख दूर करण्यासाठी, त्याचा योगक्षेम चालवण्यासाठी. तू फक्त प्रेमाने हाक मार, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही एकच गोष्ट कायम लक्षात ठेवा की परमेश्वर चांगल्या लोकांची खूप खूप कठीण परीक्षा घेतो, पण तो त्यांची साथ कधीच सोडत नाही. आणि परमेश्वर वाईट लोकांना बरेच काही देतो, पण ते त्यांची साथ कधीच देत नाही. म्हणून सतत नामस्मरण करा. स्वामी सदैव तुमचे, तुमच्या कुटुंबाचे सदैव रक्षण करतील. वाईट परिस्थितीपासून, वाईट लोकांपासून, वाईट शक्तींपासून सदैव तुमचे रक्षण करतील. श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 9 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. स्वामी म्हणतात, तुम्हाला सुख आणि यश हवे असल्यास ह्या काही गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवा, ज्याचे पालन केल्यास आजही व्यक्तीचे दुःख आणि सर्व शंका दूर होऊ शकतात, सर्व अडचणी दूर होऊ शकतात, सर्व समस्या दूर होतात. जो व्यक्ती वेळोवेळी दान आणि तप करतो, नेहमी खरा बोलतो आणि स्वतःचे इंद्रिय वशमध्ये ठेवतो त्याला स्वर्ग प्राप्त होते. जो मनुष्य आई-वडिलांची सेवा करतो आणि भावंडांना सन्मान प्रेमाची वागणूक देतो त्याला स्वर्ग प्राप्त होते. जो व्यक्ती दररोज स्नान, दान, हवन, मंत्र उच्चारण आणि देवपूजा करतो त्याला निश्चितच जीवनातील सर्व दुःख दूर होतात आणि त्याच्या जीवनातील सर्व सुख त्याला मिळतात आणि मोक्षप्राप्ती होते. माणसाचा चांगला मित्र म्हणजे दुःख, कारण दुःख तुम्हाला भगवंताचा शोध घेऊ देतो. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात नकारात्मक विचार येणे निश्चितच असते, पण त्या विचारांना तो किती महत्त्व देतो हे त्या माणसांवर अवलंबून असते. स्वामी महाराज म्हणतात की समजूतदार आणि स्थिर मनाचा माणूस तो आहे जो यशाचा गर्व करत नाही आणि अपयशाने दुःखी होत नाही. फक्त भित्रे आणि दुर्बल लोकच गोष्टी नशिबावर सोडतात, पण जे बलवान आणि आत्मविश्वासी असतात ते कधीही नशिबावर अवलंबून राहत नसतात. केवळ दिखावा करण्यासाठी चांगले होऊ नका, कारण देव तुम्हाला बाहेरून आणि आतूनही ओळखतो. कोणाच्या सोबत चालल्याने ना आनंद मिळतो ना ध्येय. म्हणूनच माणसाने नेहमी आपल्या कर्मावर विश्वास ठेवून एकटे चालले पाहिजे.
शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनते. नामानेच मन अंतरंगात प्रवेश करून स्थिर बनते. नामाने काळजी वाटणे नाहीशी होते, मग तळमळही आपोआप जाते. नामस्मरण केल्याने सर्व दुःख संकट दूर होतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि बेलायकन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. भेटूया नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संदेश संपूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.